युरोप टूरला जायला आता फक्त सात दिवस राहिले आहेत हे लक्षात आल्यावर सतीशने आपल्या धाकट्या भावाला अभिजितला फोन केला. अरे अभि, पुढच्या आठवड्यात आम्ही युरोप टूरला निघतोय. आप्पांना कधी आणू तुझ्याकडे, की तू घेऊन जाशील त्यांना? मला वाटतं आम्ही जायच्या दोन दिवस आधी तू त्यांना घेऊन गेलास तर बरं होईल. अरे दादा, एक प्रॉब्लेम झालाय. रचनाच्या भावानं आमचं काश्मीर टूरचं बुकिंग केलंय, तेही पुढच्या आठवड्याचंच आहे. त्यामुळे सॉरी, मी आप्पांना नेऊ शकत नाही. मी तसा तुला एक दोन दिवसात फोन करणारच होतो. अभिजितने असं म्हटल्यावर संतापाची एक तिडीक सतीशच्या डोक्यातून गेली. अरे पण तुला विचारूनच मी युरोप टूरचं बुकिंग केलं होतं ना, त्यालाही आता तीन महिने होऊन गेलेत. तेव्हा तू हो म्हटला होतास आणि आता सांगतोय जमणार नाही म्हणून, तेही मी विचारल्यावर. आता मला सांग, मी आप्पांना कुठे ठेवायचं? दादा, तुला माहितीये रचनाचा स्वभाव कसा आहे तो. तिने एकदा ठरवलं की ब्रह्मदेव सुद्धा तिच्या प्लॅनमध्ये दखल देऊ शकत नाही. तेव्हा प्लीज माझ्या घरात भांडणं लावू नकोस. राहिला आता आप्पांचा प्रश्न, तर तू रेणूला विचार ना, ती इथंच असणार आहे आणि तिचं घरही खूप मोठं आहे आणि कधीतरी तिनेही वडिलांना सांभाळलं तर बिघडलं कुठं? अरे पण तेवढ्यात फोन कट झाला. सतीशने संतापाने मोबाईलकडे पाहिलं. अभिजितचं हे नेहमीचंच होतं. लग्न झाल्यापासून कधीही त्याने आई वडिलांकडे लक्ष दिलं नाही. खरं तर लहान असल्यामुळे तो आई वडिलांचा सगळ्यात लाडका, पण आई वडिलांना त्याने कधीही आपली जबाबदारी मानले नाही. लग्न झाल्यानंतर दोनच महिन्यात तो वेगळा निघाला. दोन वर्षांपूर्वी आई कॅन्सरनं वारली, पण तिच्या आजारपणात एक पैशाचीही मदत त्याने सतीशला केली नाही. मागील वर्षी आप्पांना हार्ट अटॅक आला, पण एखाद्या परक्या माणसासारखं हॉस्पिटलमध्ये आप्पांना भेटायला येण्याव्यतिरिक्त त्याने काही केलं नाही. अशा संकटसमयी आपल्या भावाला आपल्या मदतीची गरज आहे ह्याचंही भान त्याने ठेवलं नाही. अभिने आप्पांना रेणूकडे ठेवायला सांगितलं होतं, पण रेणूबद्दलही सतीश साशंकच होता. रेणू एक नंबरची लोभी आणि स्वार्थी बाई होती. आई असताना ती आईशी गोड गोड बोलून भारी भारी साड्या, गिफ्ट उकळायची. परिस्थिती उत्तम असतानाही नवऱ्याला बिझनेससाठी पाहिजेत असं सांगून तिनं आई वडिलांकडून दहा बारा लाख नक्कीच घेतले होते, पण परत देण्याचं तर कधी नावही काढलं नव्हतं.
संबंध बिघडू नयेत म्हणून सतीशही कधी बोलला नाही. पण त्याच्या बायकोला भारतीला हे दिसत होतं. तिची कुरबुर चालू असायची. सतीश त्याकडे दुर्लक्ष करायचा. आई गेली तसा रेणूचा भाऊ, वडील, वहिनीतला इंटरेस्ट संपला. वर्षभरात कधी वडिलांची, भाऊ वहिनीची चौकशी करण्यासाठी ती साधा फोनही करत नव्हती. मात्र राखी पौर्णिमेला आणि भाऊबीजेला भावाकडून ओवाळणी घेण्यासाठी ती सतीशकडे आवर्जून यायची. त्याने साशंक मनानेच रेणूला फोन लावला. अगं रेणू, आम्ही युरोप टूरला जातोय पंधरा दिवसांसाठी. आप्पांना घेऊन येऊ का तुझ्याकडे राहायला? अभिही नेमका त्याच वेळी काश्मीरला चाललाय, नाहीतर त्याच्याकडे आप्पांना ठेवायचा प्लॅन होता. माझ्याकडे? अरे दादा, माझी नणंद येते बाळंतपणासाठी माझ्याकडे. मला सांग, मी तिच्याकडे लक्ष देऊ की आप्पांकडे? अगं पण तुझं घर चांगलंच मोठं आहे, आप्पा कुठेही सामावून जातील. नको बाबा, त्यांना परत अटॅक आला तर मी कुठे शोधत बसू डॉक्टर? त्यापेक्षा तू एक काम कर ना, त्यांना पंधरा वीस दिवसांकरिता एखाद्या वृद्धाश्रमात ठेवून दे, सगळेच प्रश्न मिटतील. रेणू अगं, आपण तिघं भाऊ बहीण असताना त्यांना वृद्धाश्रमात ठेवणं बरं तरी दिसेल का? मग तूच बघ बाबा काय करायचं ते. I am helpless. तिनेही फोन कट केला. सतीशला खूप संताप आला. परत फोन करून तिला चांगलं खडसावं असं त्याला वाटू लागलं. पण ती आता त्याचा फोनच उचलणार नाही हे त्याला तिच्या स्वभावावरूनच चांगलं ठाऊक होतं. घरी आल्यावर त्याला भारतीने आप्पांची काय सोय लागली ते विचारलं. सतीशने तिला सकाळी भावा बहिणींशी झालेला संवाद सांगितला. अपेक्षेप्रमाणे ती भडकली. आपण काय ठेका घेतलाय का आप्पांना सांभाळायचा? या दोघांची काहीच जबाबदारी नाही का? आप्पा त्यांचेही वडील आहेत ना? तिचंही म्हणणं योग्यच होतं. मोठा मुलगा या नात्याने सतीशने आई वडिलांची जबाबदारी स्वतःहून स्वीकारली होती. अगोदर आईच्या नंतर आप्पांच्या आजारपणामुळे त्या दोघांना एकत्र कधीच बाहेर जाता येत नव्हतं. कोणीतरी एक घरी लागायचं. यावेळी अभिजितने आप्पांना सांभाळायला होकार दिल्यानेच त्यांनी युरोप टूरचं बुकिंग केलं होतं. हनीमून नंतर पहिल्यांदा दोघं आणि मुलं एकत्र सहलीला जाणार होते. सहलीचे सगळे पैसेही भरून झाले होते आणि आज अचानक अभिने नकार दिला होता. ते ऐकून भारती रडायला लागली आणि तिच्या तोंडाचा पट्टा सुरू झाला.
सतीशने तिला समजवण्याचा प्रयत्न केला, पण तिने त्याला निक्षून सांगितलं, मला काही सांगू नका. काही झालं तरी यावेळी आपण जायचं म्हणजे जायचंच. आप्पांना नातवंडांकडून सगळ्या घडामोडी कळल्या. ते सतीशला म्हणाले, अरे कशाला एवढं टेन्शन घेतोय, राहीन मी एकटा, जा तुम्ही सगळे. असं कसं म्हणता आप्पा, तुम्हाला एक अटॅक येऊन गेलाय. तुमचा बीपी आणि शुगर नेहमी कमी जास्त होत असतात. कसं सोडायचं तुम्हाला एकटं? सतीश खरं बोलत होता, त्यामुळे आप्पा चूप बसले. टूरला निघायला फक्त तीन दिवस उरले होते, पण मार्ग निघत नव्हता. आप्पांना वृद्धाश्रमात ठेवण्याची कल्पनाच सतीशला सहन होत नव्हती. त्याचं टेन्शन वाढलं होतं. त्याने सर्व पर्याय समोर ठेवून पाहिले. शेवटी स्वतःची टूर कॅन्सल करून भारती आणि मुलांना टूरला पाठवून द्यायचं हाच पर्याय त्याला योग्य वाटला. भारती संतापणार होती, शिवाय दोन लाखांचं नुकसानही होणार होतं, पण त्याला इलाज नव्हता. शेवटी त्याने निर्णय पक्का केला. भारतीला फोन करून कल्पना दिली. ती तर रडायलाच लागली, पण त्याने समजावण्याच्या फंदात न पडता फोन कट केला. मग त्यानं ड्रायव्हरला फोन करून तयार राहायला सांगितलं आणि तो ऑफिसच्या बाहेर येऊन गाडीत बसला. गाडी ट्रॅव्हल एजन्सीकडे घ्यायला सांगितली. खूप टेन्शनमध्ये दिसताय साहेब, काही प्रॉब्लेम आहे का? त्याचा ड्रायव्हर मोहनने विचारलं. हो रे बाबा, तीन दिवसांनी युरोप टूरला जायचंय, पण आप्पांना कुठं ठेवायचं तेच कळत नाहीये. मग सतीशने सर्व घटना त्याला सांगितली. ती ऐकल्यावर तो म्हणाला, अहो मग टूर कशाला कॅन्सल करताय साहेब? मी माझ्या घरी घेऊन जाऊ का आप्पांना? नको नको, कशाला तुझ्या फॅमिलीला त्रास. आप्पांचं फार बघावं लागतं. त्यांच्या औषधाच्या, खाण्यापिण्याच्या वेळा पाळाव्या लागतात. त्यांची शुगर, बीपी वारंवार चेक करावे लागतात. अहो त्यात काय एवढं, आम्ही आमच्या वडिलांचं करतोच ना. त्यांचीही बायपास झाली हे तुम्हालाही माहीत आहे. शिवाय माझे वडील आप्पांना चांगलं ओळखतात. दोघांची चांगली दोस्ती होईल बघा. ते काही नाही, मी आप्पांना घेऊन जाणार. एका ड्रायव्हरच्या घरी आप्पांना ठेवावं हे सतीशला रुचेना. शिवाय आप्पांना तिथं कितपत आवडेल हाही प्रश्न होता. त्यात मोहनचं घरही खूप छोटं होतं आणि घरात माणसं जास्त.
आप्पांचा तिथं साधा आराम तरी होईल का याची सतीशला शंका वाटत होती. पण मोहनचा आग्रह पाहून त्याने आप्पांना विचारायचं ठरवलं. ठीक आहे, चल गाडी फिरव, आपण आप्पांनाच विचारू. ते तुझ्याकडे यायला तयार झाले तर माझी काही हरकत नाही. मोहन खुश झाला. घरी येऊन सतीशने आप्पांना विचारलं. आप्पांचाही चेहरा खुलला. ते म्हणाले, मोहनच्या कुटुंबाला काही हरकत नसेल तर मी जायला तयार आहे. एकटं राहण्यापेक्षा माणसांनी भरलेल्या घरात राहायला मला नक्की आवडेल. मोहनने लगेच घरी फोन लावला. बोलणं संपल्यावर तो आनंदाने म्हणाला, सगळे तयार आहेत. आमच्या वडिलांना तर फारच आनंद झाला आहे. टूरच्या दिवशी मोहन आप्पांना घेऊन त्याच्या घरी गेला. नंतर त्याने सतीश आणि कुटुंबाला विमानतळावर सोडलं. निरोप देताना सतीशला त्याने आश्वासन दिलं, काळजी करू नका साहेब, तुम्ही अगदी निर्धास्त राहा. अप्पा अगदी सुखरूप राहतील. टूरमध्ये असताना सतीश सारखा अप्पांना फोन करून तब्येतीबद्दल विचारत होता. त्यांचं एकच उत्तर असायचं, काळजी करू नको, मी अगदी मजेत आहे. इथे सगळी मंडळी माझी खूप काळजी घेत आहेत. तुम्ही टूर एन्जॉय करा. सोळाव्या दिवशी मोहन त्यांना घ्यायला विमानतळावर गेला. सतीशने आप्पांची चौकशी केली. अगदी मजेत आहेत आप्पा, खूप धमाल केली त्या दोघा म्हाताऱ्यांनी, मोहन सांगत होता. रोज सकाळी उठून मॉर्निंग वॉकला जायचे, मग दिवसभर पत्ते आणि बुद्धिबळ खेळायचे. संध्याकाळी एखाद्या मंदिरात कीर्तनाला किंवा त्यांच्यासारख्या ज्येष्ठ नागरिकांसोबत चौकात बसून गप्पा मारायचे. तीन दिवसापूर्वी आप्पांना थोडा ताप आला होता. शुगरही थोडी वाढली होती. मग त्यांना घेऊन दवाखान्यात गेलो होतो. आता एकदम ओके आहेत. अरे वा, आम्हाला सोडल्यावर घेऊन ये त्यांना घरी. एक दिवस राहू द्या ना साहेब त्यांना. आजारपणामुळे त्यांचा पाहुणचार राहून गेलाय. अरे आता कशाला हवा तो पाहुणचार? इतके दिवस तू त्यांना सांभाळलं ते काही कमी आहे? असं काय करता साहेब, आपल्या घरी आलेल्या पाहुण्यांना पाहुणचाराशिवाय कसं सोडायचं? आणि हे मी सांभाळलं असं म्हणू नका, मी काही फारसं केलं नाही. आप्पाच व्यवस्थित राहिले. बरं बुवा, नाही म्हणत. सतीशने माघार घेतली. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आप्पा घरी आले. ते खूप आनंदी दिसत होते.
त्यांच्या हातात एक पिशवी होती. त्यात पॅन्ट, शर्टचं कापड, टॉवेल, टोपी होतं. ते पाहून सतीश मोहनला म्हणाला, अरे याची काय गरज होती मोहन? नाही कशी साहेब, अप्पांना काय तसं पाठवायचं होतं. तेवढ्यात भारतीने सतीशला आत बोलावलं. म्हणाली, अहो त्याचे उपकार ठेवू नका, पाच दहा हजार देऊन टाका त्याला. सतीशलाही ते पटलं. मोहनकडे जाऊन त्याने दहा हजारांच्या नोटा त्याच्या हातात ठेवल्या. मोहनने आश्चर्याने त्यांच्याकडे पाहिलं. मग त्या नोटा सतीशच्याच खिशात कोंबत म्हणाला, हे काय साहेब? अहो वडिलांना सांभाळायचे पैसे कोणी घेतं का? आणि हो, पुढे कधीही असा प्रसंग आला तर आप्पांना बिंदास माझ्याकडे पाठवायचं. सतीशला गहिवरून आलं. त्याने मोहनला मिठी मारली. तीन चार दिवसांनी अभि आणि रेणूचा फोन आला. टूर कॅन्सल केली की आप्पांना वृद्धाश्रमात ठेवलं असं विचारत होते. सतीश एकच वाक्य बोलला, मला माझा खरा भाऊ भेटला. त्याने आप्पांना व्यवस्थित सांभाळलं.